छत्रपती शिक्षण व आरोग्य प्रसारक मंडळ खर्डा संचलित श्री संत गजानन महाविद्यालय बैशाल विभागाअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब जयकर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले. या व्याख्यानमालेचे दुसरे पुष्प गुंफण्यासाठी प्राध्यापक साईप्रसाद प्रमोद कुंभकर्ण यांनी स्वामी विवेकानंद या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी स्वामी विवेकानंद यांच्या जीवनाचे विविध पैलू व गुण त्यांनी मांडले. स्वामी विवेकानंद यांचे जीवन समोर ठेवून आजच्या तरुणांनी वाटचाल करावी. विवेकानंद यांचे चरित्र हे तरुणांना मार्गदर्शक व प्रेरणादायी आहेत, असे विचार व्याख्याते प्राध्यापक साईप्रसाद कुंभकर्ण यांनी मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मीरा शिंदे तर आभार प्रदर्शन कुमारी प्रिया बोराडे यांनी केले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. या व्याख्यानमालेच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर ओंकार खिस्ते, सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या चॅनलला सबस्क्राईब करा.